नमस्कार मित्रांनो, मी किशोर महाले स्वागत करतोय तुमचं Tech Kishor या चॅनलवर. नुकतंच राज्य सरकारने लाडका भाऊ योजनासाठी GR प्रसिद्ध केलेला आहे आणि या GR बद्दल अनेक खोट्या बातम्या पसरवल्या जात आहे आणि अनेक असे भ्रमही लोकांच्या मनामध्ये निर्माण होत आहेत. तर याच प्रश्नांची उत्तर मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. चॅनलला नवीन असाल तर मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करून घ्या. मी आपल्या चॅनलवर असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आणत असतो. मित्रांनो, जी राज्य सरकारने लाडका भाऊ योजना सुरू केलेली आहे, तर काही लोकांना असा प्रश्न आहे की सरकार जे 12वी झाले असतील, ITI झाले असतील आणि ग्रॅज्युएशन झाले असतील अशा मुलांना किंवा अशा कॅन्डिडेटांना पर मंथली 6,000 रुपये, 8,000 रुपये आणि 10,000 रुपये एवढे मानधन त्यांच्या बँक अकाउंटमध्ये DBTच्या माध्यमातून जमा करणार आहे. परंतु ही सरासर खोटी बातमी आहे. राज्य सरकारच्या GRमध्ये असं कुठेही मेन्शन नाही की जे 12वी पास आउट आहेत, ITI pass out आहेत आणि ग्रॅज्युएशन झाले त्यांना पर मंथली कंपल्सरी हे 8,000, 6,000 आणि 10,000 रुपये मिळतील. याच्यामध्ये ही योजना कशी राबवली जाणार आहे, तर जे कॅन्डिडेट 12वी पास आउट होऊन किंवा ITI करून किंवा ग्रॅज्युएशन करून जे अप्रेंटिसशिप कंपनीमध्ये करत असतात त्यांना कंपनी जेव्हा ते अप्रेंटिसशिप करते तेव्हा कुठल्याही प्रकारचं मानधन देत नसतं. म्हणून राज्य सरकार या योजनेअंतर्गत या मुलांना अप्रेंटिसशिप दरम्यान मानधन देणार आहे. ते म्हणजे 12वीला 6,000 रुपये, ITIला 8,000 रुपये आणि ज्यांचं ग्रॅज्युएशन किंवा मास्टर झालं असेल त्यांना 10,000 रुपयापर्यंत मानधन सरकार या योजनेमधून देणार आहे. तर ही योजना अशा पद्धतीने राबवली जाणार आहे. तर सरासरी ही जी बातमी आहे ती खोटी की कंपल्सरी तुम्हाला 6,000 रुपये, 8,000 रुपये आणि 10,000 रुपये असे मानधन तुम्हाला मिळणार आहे, ही सरासर खोटी बातमी आहे. अशा खोटी बातम्यांसाठी बळी पडू नका. GR व्यवस्थित वाचा, जेणेकरून तुमचं कुठेही फसवणूक होणार नाही. मित्रांनो, जास्तीत जास्त मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.